Divya Maharashtra News मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहू या भुसावळ येथील चोरीचा माल हस्तगत झाल्याची बातमी. भुसावळ येथील जबरी घरफोडीतील दोन आरोपी मुद्देमालासह पोलिसांच्या ताब्यात. भुसावळ येथील बाजारपेठ पोलीस हद्दीत हॉटेल प्रीमियरच्या मागे महेश गोसावी यांच्याकडे ऑगस्ट 29 रोजी चोरी झालेली होती. या प्रकरणी बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात बाजारपेठ पोलिसांना यश आले असून बाजारपेठ पोलिसांनी आरोपी शाकीर उर्फ गोलू सय्यद राशीद, वय 26, राहणार उस्माने कॉलनी, भुसावळ, मुस्तफा मंजूर पिंजारी, वय 23, खडका रोड, बडी खानका, भुसावळ या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 2 लाख रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आले असून बाजारपेठ पोलिसांनी 100% चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस अधीक्षक एम राजकुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, गुन्हे शाखेचे हरीश भुये, पोलीस निरीक्षक मंगेश जाधव, police head constable Vijay Nerkar, Yasin Pinjari, Mahesh Chaudhari, Samadhan Patil, Raman Suralkar, Umakant Patil, Nilesh Chaudhari, Sachin Chaudhari, Javed Shah, Prashant Pardeshi, Yogesh Mali, Rahul Wankhede या पथकाने गोपनीय बातमीदाराकडून माहिती काढून या आरोपीस अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या या महत्त्वाच्या कामगिरीने या टीमचे अभिनंदन होत आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.